नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी. जुन्नर पोलीस स्टेशनच्या याच जेलमध्ये आत्ता सध्या देवराम लांडे, जे पुणे जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते, त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी अशी जंगी अशी मिरवणूक काढली होती आणि त्या मिरवणुकीमध्ये ढोल ताशक पथकाचा शिवेचीवाडी इथल्या आदित्य काळे या एकवीस वर्षीय मुलाचा डीजेच्या गाडीच्या खाली येऊन मृत्यू झाला आहे. त्याच गुन्ह्याच्या आरोपाखाली देवराम लांडे यांना संध्याकाळी अटक केली होती. त्यानंतर त्यांची मेडिकल केल्यानंतर त्यांची प्रकृती जरा चिंताजनक वाटल्याने त्यांना देखील पुढे मंचर रुग्णालयामध्ये दाखल केले. त्यानंतर ते तिथून पुढे देवराम लांडे यांना वायसीएम या ठिकाणी हजर केले होते. नंतर ससून या ठिकाणी नेले. नंतर संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी देवराम लांडे यांना जुन्नर न्यायालयात हजर केले आणि जुन्नर न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पी सी दिली होती. त्यानंतरच देवराम लांडे आत्ता हे जे पाठीमागे जे जेल आहे, जे कैद कैदी या ठिकाणी राहतात, त्याच ठिकाणी आता देवराम लांडे यांना ठेवलेलं आहे.